मी मस्त. तू कसा आहे?
ह्यांना कोणी ओळखलाय तुम्ही तुमका?
तू हॅलो राईस.
काय बाई, मस्त. शाळा आणि कॉलेज आहे फोंड्यातली. रिक्षाचे आणि टमटमचे रेट जाणून घेऊया. तर सो इकडचा फेमस आहे ते पाव, पाव चेक करायला. हे आपला आला वडापाव. सो तुम्ही बोळात आलात आणि तुम्हाला नाश्ता एकदम चांगलं उत्तम ठिकाण पाहिजे तर हे हनुमान हॉटेल. मार्केटमध्ये जर समोसा तुम्हाला कोणता खायचा असेल ना तर समोसासाठी एक फेमस दुकान आहे, तर आपण तिकडे जाऊया त्या काउंटरवर. आपलं हे दिनकर गोविंद सावंत त्यांच्या बाजूलाच हे काउंटर आहे. ते कोणत्याही वस्तू असतील तुम्हाला मांगले ब्रदर्स करून त्यांचं दुकान आहे, ते तुम्हाला सगळ्या ऑनलाईन सोल भेटेल. चाकरमानी येतात वगैरे. सो राशनचं दुकान असतं, बटाटे, कांदे, गहू, तांदूळ वगैरे. फोंडके जनरल स्टोर्स. सो आम्ही फोंडके करून आहे. मोबाईल वगैरे काही रिपेअरिंग वगैरे करायचं असेल तर मोबाईलसाठी तुम्हाला एक चांगलं दुकान दाखवतो.
Audio Jungle.
वाजले बारा पंचावन्न वाजलेले आहेत बघा. आणि आज तारीख आहे एक सप्टेंबर. काल गौरी आणली आपण, आज गौरीचं पूजन वगैरे होणार, औषध वगैरे होणार आहे. आता आपण आहोत रोडवर. पाहू शकता पाठी मस्त स्वर्ग आहे पूर्ण, पूर्ण लांब नजर आहे, पण पूर्ण भाताची गवत आहेत. ही आपली गावातली टमटम, यामधला रोड. आता आपण निघालो आहोत बाहेर, तो आपण निघालो तेव्हा मार्केटला जायला. मार्केटला जाऊन आपण मार्केट कव्हर करणार आहोत. आज मार्केटमध्ये काय काय बघण्यासारखं आहे आणि थोडं ड्रोन शॉट वगैरे काढू आपण. सो चला आपण निघू फटाफट. डिस्टन्स छोटासा आहे म्हणून हेल्मेट घातला नाही आहे आणि लोकलच आतमधल्या गावागावातल्या रस्ते आहेत, त्या हेल्मेटचा काही एकदम वापर होणार नाही आणि हेल्मेट भिजलेला आहे, सो म्हणून हेल्मेट घातला नाही आहे. प्लीज मित्रांनो कमेंट करू नका की हेल्मेट घातला पाहिजे वगैरे, तर लोकल गावातलं आहे तर थोडं चालतं. हा आमचा बोळाचा रस्ता असतो तो तो कनेक्ट करतो हा. आणि हा राईटलाही शाळा शाळा आणि कॉलेज आहे फोंड्यातली, लोह्यातली. हा राईट साईडला आपला बस स्टँड आहे. आपण आलेलो आहोत फोंडा घाटामध्ये. फोंडा घाटाचा बस स्टँड आहे. सर हा पाठी पाहू शकता, म्हणजे तुम्हाला कणकवली, राधानगरी, कोल्हापूर, पुणे, मालवण, वेंगुर्ला, कुडाळ वगैरे कुठेही जायचं असेल तुम्हाला बोळातून फोंडा घाटातून तुम्हाला सगळी बस भेटतील. आणि बसबरोबरच इकडे लोकल टमटमसुद्धा आहेत. तर म्हणजे तुम्हाला जर फटाफट जायचं असेल किंवा शेअरिंग असेल तर तुम्ही टमटमनी वगैरे जाऊ शकता तुमच्या घरात, गावाला, कणकवलीला किंवा कुठेही तुम्ही इथून हायर करू शकता. टमटमचे म्हणजे जर तुम्ही इथे मार्केटमध्ये उतरतात, जर चाकरमणी जर का येतात की घरी जायचं आहे, गणपतीला आले वगैरे, होळीला वगैरे, तर तुम्हाला इकडून रिक्षाचा रेट तुम्हाला सांगते. मी एका काकांना पकडले, त्यांना सांगितलं तुम्ही सांगा रेट कसे आहेत. म्हणजे आपल्याबरोबर अनंत जाणू काका, त्यांच्याकडून आपण रिक्षाचे आणि टमटमचे रेट जाणून घेऊया. तर चला अनंत काका,
हा नमस्कार.
जोरात बोला.
नमस्कार, मी अनंत रानू गुरव, ऑटो रिक्षा धंदा करतो.
म्हणजे जर इथून जर सपोज चाकरमानी येतात आपल्याला, म्हणजे जा जायला इथून कणकवलीला जायला कसं आहे आणि लोकलमध्ये जर जायचं असेल तर कसं रेट आहे, काय रेट आहे, आणि जर रिक्षा आपण हायर करून जर म्हणजे एक एक कोणता टुरिस्ट आला की बाबा मला इथून म्हणजे मुंबईवरून कुठून नाही, म्हणजे इथे इथे राहत नाही, गाव नाही त्याचं, पण तो फोंड्याला आला आणि त्याला इथून रिक्षा घेऊन जर कुणकेश्वर बाकीचे गोष्ट करायचं तर कसं रेट आहे काय मला सांगा.
हां, स्पेशल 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 नाही, तुम्हाला मुंबई आले फिरायला जायचं असेल. आता क मुंबईला आले तर काय काय सहा सीटर टमटम आहे, सहा सीटर जातात तीस रुपये घेतात सीट मागे.
हां,
आणि स्पेशल रिक्षा केली तर ती तीनशे साडेतीनशे रुपये घेतात कणकवलीला यायला.
लाल परी चालले.
हां, कणकवलीला जायचं असेल तर.
हां,
आणि लोकल असेल पाच सहा किलोमीटर तर शंभर रुपये भाडं आहे. कुठे एक दोन किलोमीटर पन्नास रुपये असे घेतात. असं भाडे असं भाडे.
ओके. आणि जर कोण असं आलं टुरिस्ट किंवा आपल्याला मला रिक्षा पाहिजे पूर्ण दिवसभरासाठी वगैरे, तर त्याचं कसं आहे?
हां, दिवस दिवसभर. हां, तर तो मग त्यांच्या त्यांच्या ह्याचे होते का आपले तासावरती भाडं घेतो आम्ही. फिरायला जसं फिरणार तसं घेतो आम्ही.
ओके, म्हणजे दिवस दिवसभर मला फिरायचं, मग तासाचे जोडे तुम्हाला अंदाज काय असेल, काय अंदाज?
फिरायला हां हां, तसं अंदाजे दिवसभर फिरले तर दोन अडीच हजार असं जातात.
दोन अडीचपर्यंत जातात, म्हणजे अप्रॉक्सिमेट आहेत, वर खाली होऊ शकतात, डिपेंड आहे.
हो हो होऊ शकतं, हो होऊ शकतं.
म्हणजे याच्यामध्ये गणपती सीझनचं म्हणजे काय वर खाली होतं रेट्स वगैरे?
हो, होतं होतं तसं होतं.
ओके, रेट्स वगैरे सगळं विचारून घेतले. आता आपण मार्केटचा बघूया खाण्यासाठी काय काय आयटम आहेत, ते खाण्याचे आयटम बघूया एकदा. स्पेशली बोगले वडापाव आहे, तिकडे आपण जाऊन बघूया. येतो आपण मुंबई गोवावरून, तर हा रूट आहे आपला, स्टँडला घुसतो आणि ते खाण्यासाठी भरपूर म्हणजे वडापावचे पूर्ण सेम कलरचे स्टॉल्स आहेत, पाहू शकता. म्हणजे इथे भर चार पाच ठिकाणी स्टॉल्स आहेत सेम सेम कलरचे, पण तुम्हाला मी एकदम स्पेशल आणि फेमस आहे आणि चवसाठी पण चांगलं फेमस आहे, तर त्या काउंटर तुम्हाला घेऊन जातो. बोगले वडापाव करून आहेत, कारण भरपूर नाव ऐकलेलं आहे त्यांच्याकडे, आपण जाऊया आणि वडापाव टेस्ट करूया. हा आहे बोगले वडापाव, भरपूर फेमस आहे, जुना आहे. समजा मार्केटला तुम्ही आलं म्हणजे एक दोन तीन चार पाच म्हणून लाईनीने आहेत, पण यांचं तुम्हाला कमी वेळात भेटतं, म्हणजे स्पेशल टायमिंग असतात कमी टायमामध्ये, बाकी सगळे संध्याकाळपर्यंत चालू असतात. हा तुम्हाला कमी टायमामध्ये भेटेल, पण तुम्हाला चव एक नंबर भेटेल. सो आपण जाऊन टेस्ट करूया वडापावची टेस्ट कशी आहे. सो इकडचा फेमस आहे ते पाव, पाव चेक करायला. हे आपला आला वडापाव, छोटा मस्त स्वीट असा पाव आहे आणि भजी, आपलं मिरची आहे, चटणी आणि वडा. सो याची टेस्ट घेऊन सांगतो तुम्हाला कशी आहे, कारण फेमस आहे इकडचा. सर यांची चव एक नंबर असते आणि चव बरोबर तुम्हाला शंभर टक्के म्हणजे तुम्हाला वडापाव नक्की तुम्हाला गरमच भेटतील, कारण सारखे रनिंग असतात, म्हणजे कस्टमर्स येतात, उभे राहतात, वेटिंग करतात आणि गरम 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 घेऊन जातात. तुम्ही त्या आज तुम्हाला गरमागरम वडापावच भेटेल तुम्हाला, वडापाव म्हणा भजी म्हणा. तर आता ही भजी आहे. सो तुम्ही बोळात आलात आणि तुम्हाला नाश्ता एकदम चांगलं उत्तम ठिकाण पाहिजे तर हे आहे हनुमान हॉटेल. सो आम्ही वर्षानुवर्ष लहानपासून ह्या हॉटेलला येऊन खातो. कुर्मापुरी मागवलं आहे, कटवडा, द कटवडा, कुर्मापुरी आणि मिसळपाव हे इकडचे एकदम स्पेशल आयटम आहेत आणि इकडचे स्पेशल चाय.
चला मस्त कटवडा आलेला आहे एकदम मस्त. हा कटवडा, वडा असतो, उसळ असते, दोन पाव, मस्त कांदा, लिंबू, झणझणीत एकदम रस्सा असतो. लिंबू वगैरे टाकून जो रस्सा असतो त्याला आपण बोलतो कट. कट पाहिजे आपण बोलतो कट पाहिजे रस्सा. फोंडा घाटामध्ये तुम्हाला चाय, कटवडा वगैरे सगळं फेमसच आहे. तर तुम्हाला इकडे स्पेशल चाय भेटेलच भेटेल, पण आपण फोंडा घाटामध्ये जर गोवा मार्केटला आलात तुम्हाला गुळाची सुद्धा स्पेशल चाय भेटेल. ते एकमेव दुकान असं आहे, हे आहे कोकण रत्न आत्म अमृतुल्य चहा. तर आपण बघूया, काकांना विचारूया की चायची टेस्ट वगैरे कशी काय आहे. काका नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, प्रकाश रघुनाथ तेली.
ओके. आणि आपली चाय कुठली काय आहे सांगाल?
गुळाची चाय, साखर साखरेची चाय अमृततुल्य.
म्हणजे इकडे फेमस आपली गुळाची चाय आहे. बघा मार्केटमध्ये कुठे नाही आहे, फक्त आपल्याकडेच आहे गुळाची चाय.
हा,
आणि त्याचा रेट कसा, दर कसा त्याचा?
त्याचा रेट आहे दहा रुपये.
दहा रुपये दर. हा, बाकी जास्त खप गुळाची चायचीच होते ना?
हां, गुळाची गाप खप जास्त होतो.
ओके. आणि मी जर बघितलं का तुम्ही इथे टाकलंय कोकण पर्यटन जोडून आपला व्यावसायिक, ते पण तुम्ही म्हणजे फ्रँचायझी पण देता का तुम्ही?
हो हो, घेतो.
ओके, तर धन्यवाद.
हो.
सगळे मंडळी बसलेत, सगळ्यांचा अड्डा असा.
हा, सगळ्यांचे फोटो घ्या.
<laughs>
एन्जॉय घ्या, एन्जॉय घ्या.
सो बघितलं तुम्ही, अमृतुल्य चहा त्याचा फेमस आहे सा. आणि त्यांचा उत्साह एक नंबर होता. मी जेव्हा शूट करायला गेलेला त्याचा उत्साह एक नंबर होता की बाबा काय काय विचारायला आलाय. त्यांनी आवर्जून सांगितलं मस्त. तर गुळा तुम्हाला चाय पाहिजे असेल तुम्हाला नक्की आवर्जून तुम्ही ते भेट देऊ शकता. फेमस फेमस गोष्टी बघत आहोत. तर तुम्हाला हनुमान हॉटेल वगैरे फेमस आहे. तर आपल्याला पूर्ण मार्केटमध्ये जर समोसा तुम्हाला कोणता खायचा असेल ना तर समोसासाठी एक फेमस दुकान आहे, तर आपण तिकडे जाऊया त्या काउंटरवर. आपलं हे दिनकर गोविंद सावंत त्यांच्या बाजूलाच हे काउंटर आहे. गाडी लावून टाकली पूर्ण त्यांनी. सो आपण इथे समोसासाठी पूर्ण फोंडा घाटात फेमस आहे. कधी कधी पाहिजे तुम्हाला, मी रात्री येऊन दोन समोसे खाऊन गेलो होतो आतमध्ये घरी त्यांच्या, तर कधी तुम्हाला नाही म्हणणार नाहीत. तर आपण जाऊया आणि समोसेमध्ये काय फेमस आहे, कधी टायमिंग वगैरे आहे. आणि आता अनिकेत जस्ट भेटला, मिस झाला, तर आपण अनिकेतला पण घेऊया. तुम्ही या काउंटरवर कधी याल तुम्हाला समोसासाठी काही तुम्हाला परतावा भेटणार नाही. तुम्हाला टायमिंग वगैरे तुम्हाला गरमागरम समोसे मग कधी पण गरमागरमच भेटेल, कारण रनिंग असतात. तसं आपला बोगले वडापाव समोसासाठी फेमस आहे. सो लव शिवगण करून आहे, त्यांना आपण भेटूया. चला चला, नमस्कार. काय बोलतो आपल्याकडे फेमस स्पेशल?
समोसा समोसा
ओके, कसा रेट वगैरे कसा
रेट पंधरा रुपये समोसा आहे.
समोसा आहे? पण हे काय गॅरंटी पूर्ण मार्केटमध्ये फेमस आहे समोसा, पूर्ण मार्केटमध्ये फेमस आहे समोसा.
हा, होय होय.
आणि कसं टायमिंग कसं आहे म्हणजे दुकानाचं?
आम्ही नॉर्मली संध्याकाळीच ठेवतो समोसे.
ओके, म्हणजे ऑर्डरचे पण पूर्ण करून देता तुम्ही.
आज ऑर्डर होती म्हणून सकाळी काढलेले. हां, ओके.
धन्यवाद. चला, सो चला आता हे होतं समोसासाठी. बाकीचं दोन तीन दुकान आहेत ते आपण कवर. गणपतीत तुम्ही येणार असाल, गणपती येत आहे किंवा कोणत्याही सणाला येतात आहे आणि पूर्ण फोंडा मार्केटमध्ये जर तुम्हाला कोणत्याही सुशोभन सामान, कॉस्मेटिक्स वगैरे, लहान मुलांचे खेळणे, फटाके किंवा दुसऱ्या इतर इतर कोणत्याही वस्तू असतील तुम्हाला मांगले ब्रदर्स करून त्यांचं दुकान आहे, ते तुम्हाला सगळ्या ऑनलाईन सॉल भेटेल. महाराजांचा झेंडा वगैरे सगळं तुम्हाला, प्लास्टिक सामान, घरगुती सामान वगैरे, किचनचं वगैरे सगळं तुम्हाला भेटेल. तर माझ्या पाठीमागे हे एक दुकान आहे त्यांचं आणि जे मेन दुकान आहे ते हे आहे मांगले ब्रदर्स. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया काय काय आहे आतमध्ये ठेवलं त्या लोकांनी. घराचे सामान वगैरे, प्लास्टिक सगळे, फटाके वगैरे जे गणपती स्पेशल आहे सध्या तरी. आणि आतमध्ये पूर्ण दुकान मोठं आहे, तुम्ही येऊन हमखास बसून बायकांच्या बांगड्या वगैरे सगळं आहे, मुलांचे लहान खेळण्या वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. काजी नमस्कार. काका गायब झालेत मग आजींना घेतलं मी. दुकान टायमिंग कसं तुमचा? दुकान टायमिंग नाही काय, सगळं ऑनलाईन सोड, काही पण आहे घेऊन जा,
नाही, उघड्याच असता हो.
म्हणजे पै म्हणजे पैसे देऊन घेऊन जा.
लोकांची ह्या होत नाही ना.
हा गैरसोय नाही होत. सो चला, काका नाही आहेत, काका असं मस्त बोलणं वगैरे झालं असं सगळं. तो मार्केटमध्ये आपण खाण्याचा आयटम, घरगुती डेकोरेशन, कलर वगैरे सगळं आयटम बघितले, जनरल स्टोर बघितलं. सो जसं गणपती गणपती आता माळ सुरू झाला आता. सो गणपती झाल्यावर लोक घरी चाकरमाने येतात वगैरे. सो राशनचं दुकान असतं, बटाटे, कांदे, गहू, तांदूळ वगैरे, म्हणजे ऑल अँड सॉल पूर्ण घरगुती सामान असतं एक राशनचं. त्यासाठी स्पेशल एक दुकान आहे ला पूर्ण फोंडा मार्केटमध्ये. ते जे आपण नॉर्मली काकी मला वखारी बोलतो, वखारीत जा वखारीत जा. सो ओंकार बोगतेचं दुकान आहे राशनचं, आपण जाऊन चेक करूया आपल्याला काय काय भेटतं ते. सो राशन सगळं ऑल अँड सॉल चांगलं आपल्याकडे सगळं सामान भेटेल ना राशनचं सगळं, म्हणजे मार्केटमध्ये कुठे काय स्टॉक नाही, आपल्याकडे स्टॉक सगळं असेल. सो नाव?
ओमकार रमेश भाऊ.
ओके, तुम्ही मालक आहात. सो असं एक दुकान आहे, खोबरं बिबरं वगैरे सगळं तुम्हाला ते गावातले तेल वगैरे. टायमिंग कसं दुकानाचं?
सकाळी नऊ ते रात्री नऊ.
ओके, जसं काय ऑर्डर वगैरे असेल तर फोन करून वगैरे ऑर्डर घेतलं आहे तेव्हा आमचं एवढा स्टॉक पाहिजे दादा. तुम्हाला सगळं जनरल स्टोअर वगैरे तुम्हाला भेटेल, जे आहे ती फोंडके जनरल स्टोर्स. सो आम्ही फोंडके करून आहे. सो आपण जाऊन बघूयात. म्हणजे जनरल स्टोअरमध्ये तुम्हाला जे वडापाव बघितला, समोसा फेमस बघितलात आणि मांगले ब्रदर दुकान बघितलं, तर स्पेशल आयटम तुम्हाला दाखवत आहेत, स्पेशल पॉईंट. संपूर्ण मार्केट कव्हर करत नाही आहे. तुम्हाला आलात, तुम्हाला ह्या स्पॉट तुम्ही याल, तुम्हाला तुमची गरज पूर्ण होईलच, गॅरंटीड आहे. तर आपण जाऊया जनरल स्टोअरसाठी. म्हणजे यांच्याकडे फटाकेसुद्धा भेटतात, फटाके सुद्धा स्टोअर काढलेला आहे. म्हणजे फटाके तुम्हाला वाजवी दरात पाहायला तुम्हाला यांच्याकडेच भेटतील. बाकी मांगले ब्रदर्सकडे सुद्धा आहेत, पण वाजवी दरात तुम्हाला पाहायला तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. चला दादा नमस्कार, काय बोलतो?
काय म्हणतात Mumbaikar Siddhya आहे.
हो, हे आपल्या अमित अमित साहेब काय बोलतात, दुकान वगैरे सगळं फटाके निघालं आता बंद झालं ना, फटाके सगळे जास्त जायला भेटणार, किती पण स्टॉक बघा घेऊन जा.
हा, व्यवस्थित. फटाके आता बंद केले. हो, किती किती बारमाही मिळत.
आणि टायमिंग आहे दुकानाचं,
सकाळी सात ते रात्री नऊ.
सामान काय काय सगळं जनरल स्टोअर सगळं घरातलं दूध स्पेशली आयटम जे रेवडे दूध संपलं की तुमच्याकडे भेटतं दूध, मला गॅरंटी आहे, कारण मी स्वतः त्या दिवशी दूध संपलं तुमच्याकडे घेऊन गेलो, म्हणजे पूर्ण टेन्शन नाही काही, बॅकअप पूर्ण.
सगळं जनरल स्टोर, दूध, पनीर. बाजारात कुठे बाजारात कुठे संपलं तरी आपल्याकडे मिळेल. टेन्शन. परत पनीर वगैरे, ग्रीन पीस, श्रीखंड.
आणि सध्या एक नवीन आयटम चालू केला ना गणपती एक
हां, श्रीखंड विखंड कायम अवेलेबल असतं.
नाही, तुम्हाला जनरल स्टोरसाठी तुम्हाला काही पाहिजे असेल तुम्हाला इथे येऊन घेऊ शकता. सो मला माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे म्हणून मी शेअर करत आहे स्पेशली. जे जे तुम्हाला मी शेअर केलं ते मी पर्सनल एक्सपिरियन्स घेऊन शेअर केलं आहेत, असं नाही की शूट करायचं म्हणून काय पण शूट केलं आहे, मी पर्सनल एक्सपिरियन्स घेतला आहे. चला तर आपण निघूया, अजून एक जागा आहे, त्या bike काढून जाऊया पुढे. वाट सो आपले चालले पणजी पुणे. सो टायमिंग चुकली आहे, कारण सप्ताह सुरू झाला आज, आज सप्ताहाचा पहिला दिवस आहे मंदिरात आणि फटाकेबाजी चाललेली आहे, पाहू शकता. आले चला फटाकेबाजी आली आहे. आणि आपले राधाकृष्ण मंदिर आहे, वैश्य समाज फोंडाघाट. सो पाहू शकता. तर आता आपण आतमध्ये जात नाही आहेत, फटाफट आपण निघूया पाठचं कव्हर करायला. पाठीतून पाहू शकता हनुमान हॉटेल, आपण मगाशी ट्राय केला होता हनुमानचा कटवडा आणि उसळपाव. स्वतः जर तुम्हाला मोबाईल वगैरे काही रिपेअरिंग वगैरे करायचं असेल तर मोबाईलसाठी तुम्हाला एक चांगलं दुकान दाखवतो, जेणेकरून तुम्हाला काही मोबाईलचं काही अडचण असेल, तुम्ही येणार असाल तुम्ही इथे येऊन चेक करू शकता. ऋतुराणी मोबाईल शॉप करून एक आहे, म्हणजे हे आपलं हनुमान हॉटेल, तिकडून सरळ आलात तुम्हाला एक हॉटेल दुकान भेटेल. बघूया आपण मोबाईल दुकानामध्ये काय कसं काय रेट वगैरे. काय मग दादा काय बोलता, काय बोलता, आपलं मोबाईलचं दुकान आहे, काय काय म्हणजे करता वगैरे?
हॅलो. आमचं ते रिपेरिंग, रिचार्ज, नवीन सर्व्हिस, नवीन मोबाईल, ॲक्सेसरीज, चार्जर, नवीन एक्सेसरी,
ओके ओके, म्हणजे नवीन मोबाईलसुद्धा गावतात, ॲक्सेसरीज वगैरे सगळ्या. म्हणजे कोणा मोबाईल डिस्प्ले वगैरे तुटला, म्हणजे गणपती आले तलावात पाणी वगैरे गेलं, पाणी वगैरे, टायमिंग कसं आहे दुकानाचं?
डिस्प्ले तुटला, रिपेरिंग रिपेरिंग करून येतो. नऊ ते संध्याकाळी नऊ, नऊ ते नऊ.
नाही ना, म्हणजे मोबाईल रिपेअर करून येईल सर घेऊन चांगला बनवूनच जाईल, राईट? आता मोबाईलचं एक झालं, मोबाईलमध्ये तुम्हाला कधी काय असेल अडचण तुम्ही ते येऊ शकता, आवर्जून सर्व्हिस देतात आणि चांगली देतात, गॅरंटेड आहे. तुम्ही आलाल तर स्टँडजवळ तुम्हाला फुलांची वगैरे व्यवस्था, आता हॉटेल तुम्हाला दाखवलं, एक हनुमान हॉटेल आणि एक एक हॉटेल. तर फुलांचे आलात तुम्ही फुलांसाठी ते दुकान आहे, तिथून तुम्ही फुलं भाज्या वगैरे इकडे म्हणजे परमनंट आहे, इकडे तुम्हाला भेटणारच भाज्या वगैरे. तर तुम्हाला फ्रेश वगैरे भाज्या तुम्हाला पाहिजे इकडे तुम्ही घेऊ शकता. आणि फुलांसाठी
असू दे, येते मी.
दादा गणपती फुलांची आवाज जास्त वाढते का, डिमांड वगैरे, रेट कसा असता होती गणपती? वर वरच होतो ना. बाकी कोणतं फूल वगैरे कोणतं जास्त डिमांड असा? गुलाब गणपतीक जास्त. सो चला आता मार्केटमध्ये आपण जे जे प्लेसेस आहेत कव्हर केलेले आहेत आणि सगळ्या गोष्टी टेस्ट करून लावल्या खाण्याचे आयटम. सो आता आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया. आणि एंड करता करता आपलं एक नशीब भाग्य लाभलेलं आहे की आता आपला कोकणातला फेमस ब्लॉगर म्हणजे आपला अनिकेत दादा, अनिकेत साहेब आपल्याला भेटलेले आहेत फोंडा घाटामध्ये. तर जसं बघता बघता. सो अनिकेत दा, what do you,
मी मस्त, तू कसं आहे?
ह्यांना कोण ओळखलाय तुम्ही तुमका?
हो, हॅलो राईस.
काय झालं बाकी मस्त?
छान छान. तुला खूप खूप शुभेच्छा तुझ्या पुढील वाटचालीसाठी आणि असंच फोंडा आमचं एक्सप्लोर करत राहा, आपलं फोंडा, सॉरी.
आपलं फोंडा, मी आता तेच बोलणार होतो, आपला फोंडा बोलणार होतो. सो धन्यवाद, आम्हाला भरपूर प्रोत्साहन वगैरे देतो. चला आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.